अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली, 7ला विकास ड्रायव्हर अपसिंगे.
सुटला.
8ला रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.
39 39 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सेमीला पात्र? दोघात काटा कीर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर. ए मागणा गाड्या आल्या.
गाडीवर लक्ष द्या रे, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती गावली.
हा फॅन. गट क्रमांक 38 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 38 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, पावती क्रमांक 646 या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेते गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो.
40 सुटण्यासाठी सज्ज झाला. गड क्रमांक या मैदानातला 40 सुटतोय. 1 वरती दिशा विजय वाघमोडे कळंब, 2 ला कैलास निवृत्ती पांडुरंग गोळे रामवाडी, 3 वरती राकेश नामदेव सुतार कासार अंबोली मुळशी, 4 ला विजय मस्के लोणी प्रवरा, 5 ला जानादेव ट्रस्ट मंडळ कटगुण, 6 ला मिथुन पवार सुमित.